भाग्यविधाते आपले वळसे पाटील साहेब यांना गेल्या कितीतरी वर्ष आम्ही त्यांना निवडून देतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्याच दिव वर्ष काम करत आहोत. तर परंतु त्यांचं कालही आता एवढं आंदोलन तिथं उपोषण चालू आहे, परंतु अद्यापही त्यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली नाही किंवा कुठल्या गोष्टीचं समर्थन त्या ठिकाणी जाऊन केलेलं नाही. ही आमची आदिवासी समाजाची समाजाची शोकांतिका आहे.
मंत्रिमंडळामध्ये त्यांनी हा विषय दोन वेळा घेतला गेला होता.
पण त्याचं पुढं काही झालेलंच नाही अजून, कुठला कुठल्या गोष्टीला त्यांनी काही दिलेलंच नाही त्याच्याबद्दल.
तुम्ही असे आरोप करताय की त्यांचं लक्ष नाही मग आदिवासी भागाकडे?
आरोप असं नाही आहे, पण त्यांनी जसं पूर्वी लक्ष देत होते तसं त्यांनी लक्ष आता देत नाहीत असा आमचा थोडासा समज झालेला आहे.
हिरड्याबाबत जो विषय आहे हा कधीपासून मांडला आहे लोकांनी?
हिरड्याचा चक्रीवादळ जे झालं त्या चक्रीवादळामध्ये हिरड्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आदिवासी समाजाचाच हा हिरडा नुकसान झालेला आहे, त्यामुळे ते नुकसान भरपाई त्यांनी लवकरात लवकर द्यायला पाहिजे असं शासनाने अशी आमची विनंती आहे.
तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलेला आहे. ऐन निवडणुका आल्या की मगच लोकांना पेटवलं जातं आणि मुद्दाम हे आंदोलन छेडलं जातं.
नाही, असं आंदोलन छेडल्याचं प हे नाही आहे आमचं, तर ते धोरण नाही आहे, परंतु ज्या गोष्टी यापूर्वीच व्हायला पाहिजे होत्या त्या आता होत नाहीत म्हणून आम्ही हे आता आंदोलन हे करतो.
तीन वर्षामध्ये कधी आंदोलन झालं नाही, ऐन निवडणुका समोर आल्यात म्हणून हे आंदोलन केलं जातं. काय सांगाल?
नाही, यापूर्वी बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिलेत, बऱ्याच वेळा जाऊन भेटून आलेलो आहे, परंतु त्या तेव्हा या याबाबत नाशिकला पण आम्ही हिरडा आंदोलन केलेलं होतं, तरीही त्याबद्दल शासनाने कुठली दखल घेतली नाही, म्हणून आम्ही हे आता टोकाची भूमिका घेतलेली आहे.
याच्यामध्ये स्थानिक जे लोक आहेत प्रतिनिधी, समजा आढळराव पाटील असतील, वळसे पाटील असतील, यांनी यासाठी काहीच प्रयत्न केले नाही मग याच्या आधी?
केले असते तर आता पण मिळालं असतं ना, याचा अर्थ केलेलंच नाही,
थोडक्यात तुमचं स्पष्ट थोडक्यात तुमचं स्पष्ट म्हणणं याच्यामध्ये त्यांनी प्रयत्न केले नाही.
केलेलंच नाही.
ओके, आता काय मागणी आहे नक्की तुमच्या?
आमचं जी नुकसान भरपाई जी झालेली आहे, जे पंचनामे झालेले आहेत त्याप्रमाणे हमीभाव हिरड्याला हमीभाव पण मिळाला पाहिजे आणि ज्या पद्धतीने पंचनामे झालेले आहेत त्या शेतीचे नुकसानी असेल, कुठल्या नुकसानी असेल तर त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
हां, तीस ते पस्तीस वर्ष मला वाटतं एकच आमदार साहेब आहेत तालुक्यामध्ये, त्यांनी या विषयाकडे कधी वळले?
ना, अद्याप तरी नाही वळले.
काय सांगाल तुम्ही त्यांना मेसेज आता?
तोच आम्ही तोच मेसेज देतो आम्ही, त्या भेटून जर असं होत नसेल तर म्हणून हे आंदोलन करण्याची किंवा उपोषण करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.
ठीक आहे, ओके, thank you.